नमस्कार, आज आपण पाहणार आहोत यशस्वी वक्ता होण्यासाठी महत्वाच्या 5 टिप्स. हो, या 5 टिप्स तुम्हाला यशस्वी वक्ता बनवतील. मी 5 टिप्स सांगेपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण 5वी टिप्स खूप महत्वाची असणार आहे. आणि त्यामधली पहिली टिप्स आहे, तुमचा श्रोता वर्ग जाणून घ्या. श्रोता वर्ग कोण आहे त्याची जाणीव असली पाहिजे. म्हणजेच श्रोत्यांना काय आवडतं, तुमच्याकडं काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं याचा विचार वक्त्यानं केला पाहिजे आणि श्रोत्यांना आवडणारे मुद्दे त्यानं काढले पाहिजे. म्हणजेच तुमच्या श्रोत्यांचा विचार तुम्ही केला पाहिजे, प्रेक्षकांचा विचार केला पाहिजे, प्रेक्षक वर्ग कोणता आहे याचा विचार केला पाहिजे, प्रेक्षकांच्या आवडी निवडी, प्रेक्षकाला काय नको आहे तेही कळलं पाहिजे आणि प्रेक्षकाला काय हवंय तेही लक्षात आलं पाहिजे. म्हणून तुमचा श्रोता वर्ग जाणून घेणे, तुमचा प्रेक्षक समजून घेणे ही फार महत्वाची टिप्स तुम्हाला माहित असली पाहिजे. प्रेक्षक जाणून घ्या, प्रेक्षक ओळखा ही महत्वाची टीप आहे. बऱ्याच वक्त्यांना प्रेक्षक ओळखता येत नाही आणि मग कुठल्या प्रेक्षकांसमोर काय, श्रोता वर्ग कुठला आहे, आपण बोलतोय काय याचं भान राहत नाही. आणि म्हणून वक्त्यानं प्रेक्षक जाणून, प्रेक्षक ओळखून, अर्थातच श्रोता वर्ग जाणून व्याख्यानाची तयारी करायला हवी. टीप दुसरी, तयारी करा आणि सराव करा. हो, भाषणामध्ये सरावाला अत्यंत महत्व आहे, प्रचंड महत्व आहे भाषणाच्या सरावाला. म्हणून टीप दुसरी अत्यंत महत्वाची आहे, सराव करा, तयारी करा आणि सराव करा. म्हणजे श्रोता वर्ग ओळखून तुम्ही काढलेले मुद्दे, तुम्ही मिळवलेला कंटेंट याची मांडणी करा. मांडणी केल्यानंतर बोलण्याचा सराव करा. अर्थातच रंगीत तालीम. पूर्वी नाटकाची रंगीत तालीम घ्यायची आणि मग नाटकामध्ये ते पात्र स्वतःला सादर करायचे, स्वतःला प्रेझेंट करायचे. तत्पूर्वी त्यांनी रंगीत तालीम घेतलेली असायची. मग आता ही रंगीत तालीम अर्थातच सराव तुम्ही बंद खोलीत आरशासमोर करू शकता किंवा तुम्ही मोबाईल समोर उभा राहून सराव करू शकता. मोबाईल समोर उभा राहून सातत्यानं सराव केल्यानं व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या चुका तुमच्या लक्षात येतील. उदाहरणार्थ, जास्तीचं बॉडी लँग्वेज होतंय का किंवा काहीच बॉडी लँग्वेज येत नाही का, या सर्व गोष्टी तुम्हाला तुमचे व्हिडिओ पाहिल्यानंतर कळतील. तुमचं भाषण तुम्ही रेकॉर्ड करणे, सराव करताना तुमच्या भाषणाची रेकॉर्डिंग करणे, व्हिडिओ रेकॉर्डिंग करणे, ऑडिओ रेकॉर्डिंग करणे, मित्रांना दाखवणे, आजूबाजूच्यांना दाखवणे, त्यांच्या काही सूचना आहेत का ते पाहणे, या गोष्टी तुम्हाला सराव करताना करायच्या आहेत. जेवढा सराव जास्त कराल, तुमच्या भाषणाचा सराव जेवढा जास्त तेवढा तुमचा आत्मविश्वास वाढेल. त्या ठिकाणी बोलताना तुमचं प्रेझेंटेशन चांगलं येईल, हावभाव देखील चांगले येतील. हावभाव, तुमचा दिसणारा आत्मविश्वास तुमच्या सरावावर अवलंबून आहे आणि म्हणून सराव प्रचंड करा. ही दुसरी टीप मात्र कायमस्वरूपी लक्षात ठेवा. आता पुढची टीप आहे टीप नंबर 3, श्रोत्यांशी गुंतून राहा. मग संवाद, प्रश्न विचारा, संवाद साधा, नजरेनं त्यांच्याशी कनेक्ट राहा, त्यांच्याशी बोला, गोष्टीतून, विनोदातून, प्रसंगातून त्यांच्याशी सातत्यानं तुम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. म्हणजे श्रोत्यांना गुंतून ठेवा, तुम्ही श्रोत्यांमध्ये गुंतून राहा. म्हणजे श्रोत्यांना गुंतून ठेवा ही फार महत्वाची टीप आहे. वक्त्यानं श्रोत्याला गुंतून ठेवलं नाही तर श्रोता लगेच त्याच्या खिशातील मोबाईल काढून मोबाईलवर त्याचे त्याचं पाहत बसेल आणि वक्त्याकडे तो दुर्लक्ष करेल. श्रोत्याला मोबाईल काढण्याची वेळच येणार नाही अशा पद्धतीनं वक्त्यानं त्याला गुंतून ठेवलं पाहिजे. मग त्या गुंतून ठेवण्यासाठी काय काय करावं लागेल? गोष्टी, विनोद, प्रसंग, किस्से, प्रेरणादायी कथा अधूनमधून सांगितले पाहिजे. म्हणजे ती गोष्ट होईपर्यंत श्रोता त्या ठिकाणी गुंतून राहतो. गोष्ट सांगताना, प्रसंग सांगताना पुढे काय, पुढे काय, पुढे काय, आता पुढे काहीतरी आहे असं त्याला वाटेल आणि म्हणून तो श्रोता तुमचं भाषण होईपर्यंत गुंतून राहील आणि म्हणून श्रोत्याला गुंतून ठेवा. ही झाली तिसरी टीप. टीप नंबर 4, कथाकथनाच्या कलेमध्ये प्रभुत्व मिळवा. हो, मी यापूर्वी सांगितलं, किस्से सांगा, गोष्टी सांगा, प्रसंग सांगा. हे जे तुम्हाला कथाकथन करायचंय याच्यामध्ये प्रभुत्व मिळवा, म्हणजेच तुम्ही सांगितलेली कथा लोकांच्या डोळ्यासमोर आली पाहिजे. म्हणजे पूर्वी आपल्याला कोणीतरी आजोबा गोष्ट सांगायचे, राजाची गोष्ट, राणीची गोष्ट, एक होता राजा त्याला होत्या दोन बायका वगैरे वगैरे वगैरे, किंवा राजाची प्रधानाची गोष्ट सांगायची, राजदरबार भरलेला होता, असं त्यांनी ज्यावेळी वर्णन करायचंय त्यावेळी आपोआपच ते वर्णन करताना तो राजदरबार, तो राजा, तो प्रधान, त्याच्या बायका, हे सगळं आपल्या डोळ्यांसमोर यायचं. म्हणजे कथाकथन करणाऱ्या माणसानं श्रोत्यांच्या डोळ्यासमोर जशास तसा प्रसंग उभा राहील असं बारीक सारीक वर्णन त्यानं केलं पाहिजे. म्हणजे कथाकथनामध्ये प्रभुत्व मिळवा.
ही जी चौथी टीप आहे, कथाकथनात प्रभुत्व मिळवा, ही अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही ज्यावेळी एखादा प्रसंग सांगत असता तो प्रसंग श्रोत्यांच्या डोळ्यासमोर उभा राहिला पाहिजे, श्रोता त्या प्रसंगात रमला पाहिजे. आणि म्हणून कथाकथन सांगत असताना ते कथाकथन कसं सांगावं, किती बारकावे सांगावेत त्यातील, म्हणजे एखाद्या कादंबरीमध्ये जसं वर्णन केलेलं असतं ना, गार सोसाट्याचा वारा अंगाला झोंबत होता, झऱ्यांचं पाणी खळखळ खळखळ वाजत होतं, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येत होता, हे सगळं वातावरण जे चालू आहे त्याचं वर्णन केलं जात आहे कथाकथनामध्ये. एवढ्या बारीक सारीक गोष्टी सांगितल्या पाहिजे. आणि एकदा का कथाकथनाचं तुम्हाला वर्णन करता आलं, त्याच्यावर प्रभुत्व मिळवता आलं की मग मात्र तुम्हाला कथा, प्रसंग, गोष्टी चांगल्या कथन करता येतील आणि तिथं श्रोता टिकून राहतो, गुंतून राहतो. म्हणून कथाकथनावर प्रभुत्व मिळवा ही चौथी टीप खूप महत्वाची होती. आता पुढची अतिशय महत्वाची टीप मी तुम्हाला देणार आहे. पाचवी आणि सर्वात महत्वाची टीप आहे, अवस्था हाताळा. हो, तुम्ही डिप्रेशन मध्ये असणं, चिंताग्रस्त असणं, तुमच्या डोक्यात काहीतरी एखादा तुमचा पर्सनल विषय येणं, म्हणजे घरचा कुठला तरी विषय अचानक डोक्यात येणं, हे प्रकर्षानं टाळलं पाहिजे. टेन्शन येणं, डिप्रेशन मध्ये जाणं, ताणतणावात असणं हे स्वाभाविक आहे, म्हणजे ते प्रत्येक माणसाला होतच, पण तुम्हाला त्यापासून दूर राहिलं पाहिजे. म्हणजे वक्त्यानं त्याला त्याची स्वतःची अवस्था हाताळता आली पाहिजे. तुमचं डिप्रेशन, तुमचं टेन्शन हे तुमच्या चेहऱ्यावर दिसता कामा नये. म्हणजे तुमचा जो कंटेंट आहे त्यावर एवढं फोकस करायचं आहे, तुम्हाला एवढं फोकस करायचं आहे, तुम्ही जे बोलताय त्याच्यामध्ये एवढं रममाण व्हायचं आहे की तुम्ही बोलताना त्यामध्ये 100% गुंतून जायचं आहे. बोलताना जर तुमचं लक्ष विचलित झालं, तुमच्या एखाद्या दुसऱ्या एखाद्या विषयावर ते लक्ष गेलं, तर तुमच्या नजरेतून, तुमच्या बॉडी लँग्वेजमधून, तुमच्या चेहऱ्यावरून श्रोत्यांना ते लगेच दिसतं. म्हणून तुमचं लक्ष एका जागी एकाग्र असलं पाहिजे. स्वतःला स्वतःनं सावरलं पाहिजे आणि एका जागी स्थिर केलं पाहिजे. या महत्वाच्या 5 टिप्स तुम्हाला माहीत झाल्या. या 5 टिप्स चांगला वक्ता बनण्यासाठी, वक्तृत्वात प्रगती करण्यासाठी अत्यंत महत्वाच्या आहेत. अशा वेगवेगळ्या टिप्स, वेगवेगळे व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आमचं यूट्यूब चॅनल, फेसबुक, इंस्टाग्राम या सोशल मीडियाला फक्त भेट देऊ नका, त्याला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर तुमच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या आणि भाषण कला शिकू इच्छिणाऱ्या लोकांपर्यंत नक्की शेअर करा, कारण त्यांच्या जीवनातील वक्तृत्वाचा जो अंधार आहे, वक्तृत्वाच्या अंधारातून त्यांना वक्तृत्वाच्या उजेडात आणण्यासाठी आपले हे व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहेत आणि म्हणून शेअर करा. आणि तुम्हाला